नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
त्यांच्याकडून जे जे आपल्याला शिकता येईल, मीच नाही, अनेक लोक असे आहेत की एस एम सरांवर खूप लोक प्रेम करतात आजही. त्यांच्या त्या सगळ्या सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यावा. आणि एस एम सरांना मी हे म्हणतो, शिक्षक पदवीधर मतदारसंघामधून आमदार निवडून जातो, नगरसेवकामधून आमदार निवडून जातो.
दिल्लीमध्ये स्थापन झाली होती. पत्रकार काँग्रेस नावाची संघटना होती, ती एकोणीसशे पंचवीसला स्थापन झाली होती, परंतु ती नंतर लवकर बंद पडली. परंतु एकोणीसशे एकोणचाळीसला स्थापन झालेली ही मराठी पत्रकार परिषद गेले सत्याऐंशी वर्ष महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील मराठी पत्रकारांचे प्रश्न लढते आहे, भांडते आहे, यशस्वी होते आहे. केवळ पत्रकारांच्या हक्काची साठीच ही संघटना लढते असं नाही, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये देखील स्वातंत्र्य देशाला मिळावं यासाठी पत्रकार परिषदेचे ते त्या काळचे जे पदाधिकारी होते त्यांचं मोठं योगदान त्याच्यामध्ये राहिलेलं आहे. स्वातंत्र्यानंतर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये आचार्य अत्रेपासून, आचार्य अत्रे आमचे अध्यक्ष होते. आचार्य अत्रेपासून त्या काळातले जे काही मान्यवर संपादक आणि मान्यवर पत्रकार होते, जे परिषदेचं नेतृत्व ज्यांनी केलं, त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये देखील आंदोलनात्मक भूमिका घेऊन.
पत्रकारांच्या समस्या सोडवण्यासाठी मी नेहमीच तत्पर. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या डिजिटल मीडिया अधिवेशनात डॉक्टर भागवत कराड यांचं प्रतिपादन. पत्रकार हे वर्षानुवर्ष समाजासाठी काम करतात, त्यांच्या समस्या मी नेहमीच गांभीर्यानं घेत असतो. त्यामुळे पत्रकारांच्या आरोग्यविषयक व रेल्वेविषयक समस्या सोडवण्यासाठी मी कसोशीने प्रयत्न करीन, असा विश्वास माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री तथा राज्यसभा खासदार डॉक्टर भागवत कराड यांनी व्यक्त केला. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेच्या पहिल्या राज्यस्तरीय अधिवेशनात डॉक्टर भागवत कराड बोलत होते. अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख होते. यावेळी व्यासपीठावर परिषदेचे अध्यक्ष अलिन मिलिंद अष्टीवरकर, विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे, कार्याध्यक्ष शिवराज काटकर, सरचिटणीस सुरेश नायकवाडे, कोषाध्यक्ष मनसूरभाई शेख, उपाध्यक्ष गणेश मोकाशी, गोपी लांडगे, लातूर विभागीय सचिव सचिन शिवशेट्टे, ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे, डॉक्टर अनिल फळे, डॉक्टर मोहम्मद अब्दुल कदीर, अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, सचिव प्रकाश भगनुरे, कार्याध्यक्ष कानिफ अन्नपूर्णे, मुंबई प्रतिनिधी सुनील वाघमारे, उपाध्यक्ष जामनिक, कोषाध्यक्ष ब्रह्मानंद चक्करवार यांच्यासह मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर भागवत कराड यांनी पत्रकारांच्या विविध समस्यांविषयी सोडवणूक करण्यासंबंधी मार्गदर्शन केलं. तसेच पत्रकारांच्या आरोग्यविषयक, रेल्वेविषयक व छोट्या मोठ्या व्यवसायांना बळकटी देण्यासाठी मुद्रा लोन विषयी पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिलं. प्रमुख वक्ते वक्ते तुळशीदास भोईटे व रवींद्र पोखरकर यांनी मार्गदर्शन केलं. ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे यांनी ए आय आणि मराठी पत्रकारिता या विषयावर तर डॉक्टर अनिल फळे यांनी डिजिटल मीडिया श्वास महाराष्ट्राचा या विषयावर मार्गदर्शन केलं. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत अध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, सचिव प्रकाश भगनुरे, कार्याध्यक्ष कानिफ अन्नपूर्णे, मुंबई प्रतिनिधी सुनील वाघमारे, उपाध्यक्ष महादेव जामनिक, कोषाध्यक्ष ब्रह्मानंद चक्करवार, धनंजय लांबे, डॉक्टर अनिल फळे, डॉक्टर मोहम्मद अब्दुल कदीर यांनी केलं. अध्यक्षीय समारंभात एस एम देशमुख यांनी डिजिटल मीडियाच्या विविध प्रश्नांना वाचा फोडली. सरकार अद्यापही यूट्यूबच्या पत्रकारांना पत्रकार मानायला तयार नाही. पत्रकारांच्या प्रश्नासंदर्भात राज्य सरकार चालढकल करत असल्याचा आरोप त्यांनी केला. पत्रकार संरक्षण कायदा मंजूर होऊन सात वर्ष झाली तरी सरकार अद्यापही अधिसूचना काढायला तयार नाही. पत्रकारांच्या पेन्शनचे अधिस्वीकृतीधारक पत्रकारांचे प्रश्न प्रलंबित असल्याचं त्यांनी यावेळी व्यक्त केलं. सुरक्षारक्षक नेमणुकीवर इनामचा संताप, प्रशासनास धारेवर धरत महापालिकेचा प्रस्तावित मुदतवाढीचा करार थांबवण्याची मागणी, कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. इचलकरंजी महानगरपालिकेत सुरक्षारक्षक नेमणूक करारास मुदतवाढीवरून संतापाची लाट उसळली आहे. महापालिकेकडे मोठ्या प्रमाणावर सुरक्षारक्षक कार्यरत असून त्यावर महिन्याला लाखो रुपयांचा अपव्यय होत असल्याची टीका करण्यात आली. प्रस्तावित मुदतवाढीचा करार थांब तातडीने थांबवावा, अन्यथा तीव्र आंदोलन उभारले जाईल, असा इशारा इनाम सदस्य नागरिकांनी दिला. सुरक्षा रक्षकाचं काम नागरिकांना अडवणे, निवेदन ताब्यात घेऊन वाचणे, कुणाला द्यायचे ते ठरवणे, अरेरावी करणे अशा स्वरूपाचे सुरू असून सामान्य नागरिकांना दहशतवादाची असल्यासारखी वागणूक दिली जात असल्याचा आरोप करण्यात आला. आयुक्त, अतिआयुक्त, उपायुक्त यांच्यासह कार्यालयाकडील गाड्यांनाही सुरक्षारक्षक लावण्यात आले आहेत. आमदार खासदारांनाही एवढी सुरक्षा नसताना महापालिकेवर अनावश्यक खर्च होत असल्याने नागरिकांचे म्हणणे आहे. या पार्श्वभूमीवर इनाम सदस्यांनी अतिआयुक्त सुषमा शिंदे यांच्या दालनात तीव्र संताप व्यक्त करत महापालिका नागरिकांची आहे आणि नागरिकांचीच राहील, सुरक्षा रक्षकांच्या करारावर सही करू नका, त्यांना सन्मानाने निरोप द्या, मासिक दहा लाखांचा व वार्षिक कोट्यावधींचा खर्च बंद करा अशी मागणी केली. यावेळी राजू कोन्नूर, अमोल मोरे, राम अडकी, डॉक्टर सुप्रिया माने, कल्पना माळी, महेंद्र जाधव, विद्यासागर चराटे, सिद्धार्थ इंगवले, अमोल ढवळे, अभिजित पटवा उपस्थित होते.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.